तुमची स्किन डल दिसते, हा स्किनचा प्रश्न नाही, हा पचन संस्थेचा सिग्नल आहे, गटचा सिग्नल आहे. नमस्कार मित्रांनो, मी शिवराज पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या या व्हिडिओमध्ये. बहुतेक लोक स्किनची जी क्रीम आहे तर ती कायम बदलत राहतात, पण कारण स्किनवर नाही आहे, ते आतमध्ये आहे, तुमच्या पचन संस्थेमध्ये आहे. जेव्हा गट वीक होते त्यावेळी टॉक्सिन्स बाहेर पडत नाही आणि तेच टॉक्सिन्स स्किनवर येतात. साहजिकच dullness, pimples, patches, skin red होणे म्हणजे रेडनेस, ड्राय आणि ऑइली इम्बॅलन्स हे सगळं चालू होतं. त्यामुळे स्किन ट्रीटमेंट सुरू करण्यापूर्वी तुमच्या आतल्या सिस्टीमची साफसफाई झालेली असणं जास्त महत्त्वाचं आहे, कारण healthy gut is equal to healthy glowing skin हा एक नियम आहे, ओपिनियन नाही. स्किन डल असेल तर फक्त मला मेसेज करा, मी तुम्हाला तीन दिवसाचे डिटॉक्स स्टेप पाठवतो, ज्याच्या माध्यमातून तुमची स्किन आधीसारखी ग्लो करायला लागेल. धन्यवाद.